दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
उरण तालुक्यात चोरीच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. यामुळे रहिवासी भीतीच्या सावटाखाली वावरताना दिसत आहेत. त्यातच गुरुवार दिनांक एकोणतीस फेब्रुवारी रोजी पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी अंधाराचा फायदा घेऊन दिघोडे ग्रामपंचायत हद्दीतील हरिओम इलेक्ट्रिक अँड हार्डवेअर स्टोअरच्या दुकानाचे कुलूप तोडून दुकानात डल्ला मारला. चोरट्यांनी तीस हजारांची रोकड, लॅपटॉप, इलेक्ट्रॉनिक वस्तू घेऊन पोबारा केल्याची घटना उघड झाली आहे. तसेच सीसीटीव्ही मध्ये कैद होऊ नये यासाठी चोरट्यांनी सीसीटीव्हीचा संचच लंपास केल्याची माहिती मिळत आहे. या घटनेची माहिती दिघोडे ग्रामपंचायतीचे सरपंच कीर्तिनिधी ठाकूर यांना मिळताच त्यांनी याची माहिती उरण पोलिसांना दिली. उरण पोलिसांनी घटनेचे पंचनामे करून अज्ञात चोरांचा शोध सुरू केला आहे. उरण पोलिसांनी या घटनेचे गांभीर्य ओळखून अज्ञात चोरट्यांच्या मुसक्या आवळण्यासाठी लवकरच लवकर प्रयत्न करावेत अशी मागणी दिघोडे ग्रामपंचायतीचे सरपंच कीर्तिनिधी ठाकूर यांनी केली आहे. lokshakti लाईव्हसाठी अनंत नारंगीकर, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.